आणि टोटल शिर्डीतले जे पूर्वज आणि सगळे तो आणतो शिर्डीमध्ये राहणारे, मग ते शेजवळ असू, गायकवाड असू किंवा तो आर्मी असू किंवा तो आणतो टोटल म्हणजे शिंदे, जगताप, त्यानंतर तो आणतो बनकर, सगळ्या समाजाचे लोक आहेत तो आणतो इथं शिर्डीमध्ये राहतात. दरवेळेस तो आणतो कमीत कमी तो आणतो पंचवीस तीस वर्षापासून तो आणतो मोजकेच अध्यक्ष व्हायचे इथले तर रामनवमीचे. आणि चुकीनं माझं नाव तो आणतो आपल्याच काही माझ्यावर प्रेम करणारे किंवा मला जीव लावणारे काही लोक असन, अभय शेळके असू, तो आणतो त्या शिवाजी गोंदकर असू, यांनी तो आणतो त्यांना मला अध्यक्ष घोषित केलं, त्यांना मग सगळे लोक आले होते. मला एकच विनंती करायची आहे का तो आणतो का त्याला मग माझी काय चुकी होती तो आणतो, मी काय चुकलो तो आणतो. मी मंदिरात रोज आरती करतो, रोज बाराची आरती करतो, आज पंचवीस वर्षापासून चप्पल नाही घालत, पंचवीस तीस वर्षापासून कधीच काय नाही. पण मी स्वतः पण अध्यक्ष व्हायला मी इच्छुक नव्हतो, पण यांनी म्हणे तुम्ही व्हा अध्यक्ष, मी झालो. त्या टायमाला यांनी गट पाडला, हे केलं. आणि ज्यांनी गट पाडला त्यांनी एक विचार करायला हवा, तर ज्या टायमाला सोसायटीचे तो आणतो हे होतं त्या टायमाला अहवाल फाडायला त्यांनीच आम्हाला पाठवलं. विखे पाटलाला तो आणतो ज्या टायमाला तो आणतो वडरवाड्यामध्ये जो विषय झाला त्या टायमाला विखे पाटलाला शिव्या द्यायला मला त्यांनीच लावलं. आणि तेच माझ्या विरोधात हमेशा हे करतात बुवा मी काय चुकलेलं आहे. लहानपणापासून आम्ही संघ राहिलो आणि काही गोष्टी अशा राहतात तो आणतो कैलास बापूला विचारा तो आणतो का मी त्यांच्या विरोधात आहे का, हा जेवढे पण नेते त्यांना विचारा मी त्यांच्या विरोधात आहे का. हा जर मी विरोधात नाही, मी कधी त्यांच्याविषयी वाईट बोलत नाही, मी माझ्या पक्षाचं काम करत राहतो प्रामाणिकपणे आणि हे करत राहतो. बरं ठीक आहे, तो आणतो कधी चिठ्ठ्या काढल्या मला त्या चिठ्ठ्यामध्ये मला काही माहित नाही, काही नाही, बोलवलं पण नाही. पण विषय असा ठरला होता तो आणतो स्टार्टिंगला का तो आणतो गायक्यांना पहिले द्यायचं, नंतर जगतापांना किंवा शिंद्यांना द्यायचं, आणि नंतर तो आणतो जे आहे शेजवळ बिजवळ सगळ्यांना तो आणतो आपण इन्व्हॉल्व करायचं. माझं म्हणणं असं आहे का तो आणतो शिंद्यांना काय पाहिजे काय आणि वारवायांना का पाहिजे, गायकवाडांना का नाही पाहिजे, बनकरांना का नाही पाहिजे, तो आणतो गायक शेजवाळांना का नाही पाहिजे. बरेचसे शिर्डीमध्ये तो आणतो असे लोक आहे तो आणतो, पण त्यांना का बरं नाही देत तुम्ही. हा बाळू गायकवाड तो सोसायटीचा सभासद चालतो, मग तो अध्यक्ष का नाही पाहिजे. हा माझा म्हणायचा उद्देश हे तो आणतो तुम्ही दुटप्पी भूमिका घेऊ नका. शिर्डीचं जर तू आणतो अस्तित्व आणि शिर्डीमध्ये तू आणतो जर सुव्यवस्था चालली पाहिजे आणि तू आणतो जर तुम्ही जर मर्डर होतात हे होतात त्यासाठी सगळे एकत्र राहतात, यासाठी पण तो आणतो कुठली पॉलिटिक्स ना करता तो आणतो तुम्ही सगळं जपलं पाहिजे, एवढी माझी विनंती आहे. का बरं तू आणतो मी काय पाहिजे, मला अध्यक्ष किंवा नगरसेवक किंवा कोणतंही पद नाही पाहिजे. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे का बा तुम्ही सगळ्यांना सांभाळून घ्या आणि तुमचे काय काय आहे काय नाही हे तू आणतो पैशापायी तुम्ही इतके हे झाले का बस तू आणतो तुम्हाला भीती वाटते काही गोष्टीची, हा त्यासाठी तुम्ही कुठाने करू राहिले.
पाहिजे तू आणतो साईबाबाच्या जे जे रोज मंदिरात येतात त्यांच्याविषयी मी आपुलकी धरीन. याच्यामधले किती मंदिरात येतात, किती जण आरत्या करतात, किती साईबाबाला मानतात, हे पहिले तू आणतो पत्रकारांनी सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे. आणि मी विनंती आहे, जर त्यांनी जर तू आणतो व्यवस्थित डिसिजन नाही घेतलं तर शेवट तू आणतो आम्ही सर्व अठरा अठरा पगडगा जाती आणि हे सगळ्यांच्या हिशोबाने आम्ही निर्णय घेऊ. आणि आम्ही स्वतः तो आणतो रामनवमी याच्या आधी पण दोन झालेलं आहे, आम्ही पण दोन रामनवमी करू आणि संस्थांना उद्या निवेदन देणार आहे.
काय बैठक झाली आणि काय आक्षेप आहे नेमका?
नेमका
माझा आक्षेप असा आहे, तू आणतो पण काय कशाला पाहिजे तू आणतो कोण आणि काय हे नाही पाहिजे. फक्त काय माहिती का, सर्वसामान्य गरीब माणसाला द्या ना तुम्ही अध्यक्षपद. दरवेळेस तू आणतो कोणतरी मोठा माणूस पाहिजे, दरवेळेस कोणी मोठा पाहिजे, कशासाठी पाहिजे तो गरिबांना द्या ना तू आणतो, ज्याला तू आणतो त्याची जाणीव त्याला द्या. कोण काय आणि काय नाही मी बोलायची गरज नाही. तुम्हाला सगळ्यांना पत्रकारांना माहिती आहे, शिर्डीला माहिती आहे, कोणाका काय आहे, काय कुठाने करतं कोण काय. त्यापेक्षा एखादा हरिजनांना द्या, कोणत्या पण असे सर्वसाधारण लोकांना तू आणतो अध्यक्षपद दिलं पाहिजे का जो योग्य आहे आणि शिर्डीसाठी काहीतरी तो झटतो, यासाठी द्या फक्त, एवढीच विनंती करा. मी
उद्या तुम्ही काय या संदर्भात साई संस्थानच्या सेवनला भेटणार आहात का?
भेटणार आम्ही उद्या नाही परवा दिवशी भेटणार आणि त्यांना सगळं तू आणतो डिटेल देणार आणि आम्ही त्यांना सांगणार तर बुवा तू आणतो इथून पुढे जे पैसे द्यायचे तर ते कुठल्याही पद्धतीने दिले नाही गेले पाहिजे. जे जो तो आहे अध्यक्ष त्यांनी त्यांच्या पद्धतीने पैसे जमा करून खर्च केले पाहिजे.
आज अध्यक्ष निवड कशा पद्धतीने झाली?
ही कुठलीही कोणालाही माहित नव्हती आणि कुठेही कोणाला सांगितलं गेलं नाही. फक्त व्हॉट्सअपला मेसेज दिले आणि त्यांनी निर्णय घेतला. एवढं तू आणतो हे नाही चालत ना. तू आणतो तुम्ही कुठंतरी तू आणतो या निर्णयाच्या विरोधात बोलवा. पत्रकारांना पण बोलावलं नाही मला असं कळालं, मला माहित नाही, पण पत्रकारांना पण बोलावलं. आणि आता आम्ही ठरवलं का तू सर्वसामान्य आणि अठरा पगड जातीतले जेवढे पण कार्यकर्ते त्यांनी निर्णय घ्यायचा आणि त्यांनी ठरवायचं. आणि त्यांनी मला उद्या मी सगळ्यांसंग बोलणार आहे आणि जर त्यांनी सांगितलं का आपल्याला सेपरेट करायचं ते एक हजार टक्के आम्ही करणार आणि संस्थांना पण सांगणार की कुठल्याही प्रकारचे पैसे द्यायचे नाही.
शिर्डीमध्ये असं चित्र दिसेल का, अं, दोन यात्रा कमिटी आणि दोन यात्रा?
हे याच्यापूर्वी पण झालेलं आहे आणि आत्ता फक्त होऊ राहिले फक्त याच्यासाठी का बा विश्वासात नाही घेतल्यामुळे. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की बा तुम्ही सगळ्यांना विश्वासात घ्या, सगळ्यांना घेऊन जा आणि त्यांना सांगा का बा तू आणतो का खरोखर तुम्ही मनापासून हे करा.
नेमकं काय कारण आहे असं विश्वासात न घ्यायचं?
काही क्षणिक सुख काही लोकांचं राहतं क्षणिक सुखासाठी ते करतात आणि त्यांना आनंद वाटतो. आता परवा दिवशी आंदोलनामध्ये पण पाहिलं ना तुम्ही, मग त्यामुळे आता जात बोलण्यात मला काय अर्थ नाही वाटत. आणि याच्यामध्ये काय माहिती का, आपण आपलं सगळ्यांनी जर संघ घेऊन चाललो आणि रोज जर सगळ्यांनी तो आणतो मंदिरात जाऊन दर्शन केलं समाधी मंदिरात आणि आरती केली तर शिर्डीतले लोक इतके सुखी होतील का बस तो आणतो. आणि
दोन प्रश्न आहेत. आज नेमकं कसली बैठक होती? संविधानिक पद
अं, सुनील म्हणले तो संविधान पद्धतीनं संविधान पद्धतीने वापरत तिथं
आज आज नेमकं कसली बैठक होती?
काहीच माहित नाही आम्हाला, किंवा कोणाला निरोप नाही दिले, पत्रकारांना नाही दिले. आणि जर आज विषय आहे तर पत्रकारांचे देखत होणं गरजेचं आहे.
कसली निवड झाली मग आज?
आज अध्यक्ष म्हणून निवड करता येतं काहीतरी, मला कळालं. मी गेलो होतो तिथं, मी त्यांना सांगितलं का बुवा तो आणतो अध्यक्ष मान्य नाही ना आम्हाला. मी त्यांना डायरेक्ट सांगितलं मला अध्यक्ष मान्य नाहीये, कारण तो म्हणतो शिंदे आणि जगतापांचा विषय होता पहिला, तो विषय तुम्ही हे केला, चिठ्ठ्या काढल्या, चिठ्ठ्या काढल्या त्याला मला बोलावलं नाही काही नाही. आणि आमचे बंधू होते एक सुधाकर शिंदे, त्यांच्या तिथं हॉटेलला त्यांनी हे केला. तेव्हा तर मी मला कळाल्यानंतर मी त्यांना फोन केला तर ते म्हणे इथं इथं अशी अशी मिटिंग चालू आहे. तर मग मी गेलो, त्यांना सांगितलं मला हे मान्य नाहीये, तो म्हणतो जर तुम्हाला पटत असेल तर तुम्ही तुमची पद्धत. तर माझं म्हणणं एवढंच होतं त्यांना, मी डायरेक्ट त्यांना एवढ्या मिटिंगमध्ये सांगितलं की बा तो म्हणतो आपल्या शिंदे वारवाळ्यामध्ये जर मागच्या वेळेस वाद झाला होता तर मग आपण दोघं पण नको, हे दुसरा कोणातरी केलं पाहिजे. आणि मी ही विनंती करून तो आणतो त्यांना सगळ्यांना सांगून मी तिथून आलेलो आहे.
म्हणजे यावेळेस जो मान होता अध्यक्षपदाचा रामनवमीचा तो शिंदेना होता सुमन होता.
एक हजार एक टक्के पाहिजे होता तो म्हणतो मागच्या वेळेस तो म्हणतो वारुळमध्येच घातले ना, तो म्हणतो याच्या आधी जे विषय आला ज्या ज्या टायमाला गायक्यांना केलं त्यानंतर कमलाकर कोते मध्ये घुसला, त्या टायमाला शिंदेचा मान होता तर त्यांनी बळजबरी तो मध्ये घुसला आणि तो म्हणतो त्याला त्या टायमाला मान दिला. त्याच्यानंतर तो म्हणतो विषय झाला, तो म्हणतो गायकन झाला, यांचा झाला, जगताप शिंदे बाकी होते आणि त्याच्यानंतर बाकीचे जे आहे त्यांना हा विषय होता.
तुम्हाला असं म्हणायचंय का मग शिंदेवर अन्याय झालेला आहे?
एक हजार टक्का पहिल्यापासून अन्यायच करते, <laughs> नवीन काय गोष्ट आहे. आणि गोड बोलून अन्याय करते, आमच्या गळ्यात हात घालते, आमच्यावर प्रेम करते आणि आमच्यावरच अन्याय करते.
सर्वजण आता तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात आणि कार्यकर्ते तो अ, उपस्थित आहेत. काय आता पुढची भूमिका काय असेल? जर तुमच्यामध्ये समझोता जर झाला तर काय अ, भूमिका असेल?
कशा पद्धतीने होईल?
नाही समजूत जर झाला तर तो म्हणतो दुसरा कोणता झाला पाहिजे, शिंदेचा पण नाही झाला पाहिजे ना, वारवायचा पण नाही झाला पाहिजे. जो होईन तो तो आणतो, शेजवळाचा होऊ द्या, गायकवाडांचा होऊ द्या, कोणाचा होऊ द्या, पण तो दुसरा झाला पाहिजे. आणि बनकरांचं का नाही हो, ते पण गावातले ना, आज आली पोट भरायला ते.
माझं म्हणणं आहे तू आणतो सर्वसामान्याला का बरं नाही तू आणतो न्याय देणार? त्यासाठी मी तू आणतो एक हजार एक टक्के प्रयत्न करणार. नाही झालं तू आणतो आम्ही आमच्या पद्धतीने नवीन हे करणार. आणि एक हजार एक टक्के मी स्वतः काही पण हो, पण मी तू आणतो नवीन दोन पहिले पण तू आणतो व्हायच्या तर एक बंद करायचं किंवा कोणाचा पण तू आणतो जे आपण निर्णय घेऊ तो अध्यक्ष होऊन तू आणतो ती आपण कमिटी आणणार. आणि म- संस्थांना सुद्धा उद्या निवेदन देणार आहे तेव्हा तो आणतो सर्व सामायिक साईबाबांनी जर तू आणतो आयुष्यामध्ये कधी जर तू आणतो भेदभाव नाही केला, कोणत्या जाती धर्माचा विचार नाही केला, तर तुम्ही कोण करणार? मग त्यासाठी तू आणतो माझं म्हणणं एवढंच आहे का उद्याचा निर्णय जो होईल तो सर्व सामायिक होईल. शिंदे पाहिजे नाही किंवा कोणी पाहिजे.
कशा पद्धतीने अध्यक्षपदाची निवड झाली? ओके सर.
खर तर आज जे रामनवमी निमित्त जे अध्यक्ष नेमायचा होता त्या अध्यक्ष नेमण्यासाठी बैठक होती, परंतु तिथं गेल्यानंतर असं कळालं की अध्यक्ष ऍक्च्युली आधीच निवडलेला आहे. म्हणजे नेहमीप्रमाणे कुठंतरी बसून आणि आता चर्चेमध्ये असं कळालं की त्यांनी आधीच चिठ्ठ्या काढलेल्या आहे. आणि मग आधी चिठ्ठ्या काढलेल्या आधी दोनच ते तीनच चिठ्ठ्या टाकल्या होत्या का? म्हणजे हे जे बहुजन लोक आहे, मागासवर्गीय लोक आहे, अल्पसंख्याक लोक आहे, त्यांच्या चिठ्ठ्या तिथं टाकल्या नव्हत्या का? पहिल्यांदा माझा हा आक्षेप राहील, कारण याच्यात सर्व समावेश लोक पाहिजे होते. याच्यात काय जातीभेद हा विषय नसतो. गाव म्हटल्यावर तिथं सगळ्या पद्धतीचे लोक तुम्हाला सोबत घ्यावा लागतात. आणि मग चिठ्ठ्या काढल्या, दोनच चिठ्ठ्या टाकल्या होत्या का, ह्यो पहिल्यांदा प्रश्न आहे. आणि राहिला ज्यावेळेस संजीव आप्पा शिंदे यांचा अध्यक्ष म्हणून दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस नेमणूक केली होती ते पण सर्व लोकांनी केली होती. त्याच्यानंतर जो पुन्हा मिटिंग घेऊन दुसरा अध्यक्ष नेमला होता तर त्याच्यात वादामुळे त्यांनी तिसरा अध्यक्ष मध्य नामदार विखे साहेब मध्यस्थ होऊन, सुजयदादा विखे मध्यस्थ होऊन त्यांनी संस्थांचा अध्यक्ष हे केला होता. याच्यात गावाची नाचक्की झाली होती हे आम्हाला माहित आहे, परंतु आजच्या या परिस्थितीत जे उद्भवलं आहे त्यानुसार आम्हाला आम्हाला हे म्हणायचं नाही की तो संस्थांचा अध्यक्ष करा, आम्हाला हे म्हणायचं आहे की जो अध्यक्ष आहे, ज्या चिठ्ठ्या आहे, जे इतर नावं जे झालेले आतापर्यंत अध्यक्ष त्यांचे नावं सोडून आडनाव जे उर्वरित आडनाव आहे त्यांच्या सर्वांच्या बाबाच्या चावडीमध्ये, बाबांच्या द्वारकामाईमध्ये जिथं शक्य आहे तिथं बाबांच्या सगळ्या चिठ्ठ्या टाकून ती चिठ्ठी काढा आणि त्याच आडनावाचा माणूस अध्यक्ष म्हणून नेमणूक करा असं आम्हाला वाटतं. कारण मागच्या वेळेस तोच प्रकार झाला होता संजू आप्पा शिंदेच्या वेळेस. मग असं आम्हाला म्हणावं लागेल की जर तसं होत नसेल तर संजू आप्पा शिंदेवर मग आप्पावर अन्याय झाला आहे का, हे सर्वात प्रश्न आहे. आणि हा ग्रामस्थांना एक विनंती आहे का आपण हे गाव चालत असताना सर्व समावेश लोक घ्यायला पाहिजे.
म्हणजे फक्त मोजक्या लोकांना फोन लावून काहीतरी वेगळ्या पद्धतीने माइंड करून जे चाललं आहे ते फार चुकीचं आहे. प्रत्येक क्षेत्रात तसं आहे. मी एक ग्रामसभेमध्ये आपण बघितलं, साड्याचा विषय निघाला, अनेक विषय निघले, परंतु कारवाई आपण जर बघितली तर एक कोणीतरी काना जाऊन सांगितलेल्या अधिकाऱ्याच्या त्या पद्धतीने कारवाई चालू आहे. म्हणजे हे पण फार मोठा अन्यायकारक आहे. जर तुम्हाला गाव एकजूट ठेवायचं असेल तर सर्वांना एकत्र बसून, कारण ते ग्रामसभा ज्यावेळेस घ्यायचं होतं आम्हाला त्यावेळेस निरोप आले, फोन केले, आम्ही स्वतः आम्ही प्रयत्न केले लोक आणायचे आणि सगळे मिळून तिथं जी ग्रामसभा झाली ऐतिहासिक ग्रामसभा म्हणता येईल, कारण याच्या आधी एवढी ग्रामसभा मोठी झाली नव्हती, ती सर्वांच्या प्रयत्नांनी झाली होती. ते डोक्यात घेऊन सर्व जे जे लोक आहे या गोष्टीत उन्नीस वीस करताय त्यांना एक विनंती राहील का तुम्ही सर्व झोपडीतल्या घटकापासून तर माडीतल्या माणसापर्यंत सगळ्यांना बोलून घ्यावं आणि मगच हा निर्णय घ्यावा. ही पहिल्यांदा इथं ठाम केलं पाहिजे का दोन चार लोकांना मिळून तिथं बोलायचं आणि तिथंच निर्णय घ्यायचा, आधी चिठ्ठ्या टाकलेला हे फार चुकीचं आहे, हे मा असं मला वाटतंय.
संजू आप्पा शिंदे आमचे नेते आहे, त्यांचा गैरसमज झालेला आहे. तो गैरसमज दूर करू ही शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे. कैलास बापू कोते असतील, डॉक्टर गोंदकर असन, शिवाजी भाऊ गोंदकर असन, कमला बोकर भाऊ कोते असन, आम्ही सगळे मिळून संजू आप्पाची समजूत काढू. संजू आप्पा आमचा आहे, संजू आप्पा गावचा आहे, त्यामुळे आम्ही ती समजूत काढून झालेला विषयावर पडदा टाकून घेऊ. आणि जे काही घडलं ते जे चुकीचं आपल्याला सांगण्यात आलं आहे ते आमचं म्हणणं आहे का तसं काही घडलेलं नाही. शिंद्यांचा चिठ्ठी मागच्या वेळेस ठरली होती, गावापुढे चिठ्ठी काढली होती, गावापुढे तीन चिठ्ठ्या काढल्या होत्या. एक पहिली जगतापाची निघाली होती, जगतापांनी पूर्णच त्यांचं कुटुंब एकत्र बसवायचं आणि त्यांनी एक नाव द्यायचं. त्यांनी प्रताप बाबा जगताप यांचं नाव दिलं, त्या मागच्या ठरल्याप्रमाणे त्यांनी त्यांचा अध्यक्ष नेमला आणि गावाला अध्यक्ष दिला. त्यानंतर दुसऱ्यांदी चिठ्ठी निघाली ती वारुळ्यांची निघाली होती. त्या वारुळ्या चिठ्ठीत वारुळ्यांनी सगळ्यांनी एकमुखी निर्णय घेतला का दीपक वारुळ द्यायचा, दिली. त्याप्रमाणे पुढची चिठ्ठी ही शिंदेची निघाली आहे. त्या शिंदेच्या चिठ्ठीमध्ये पुढच्या वेळेस एकमुखी निर्णय त्यांचा पण झालेला आहे शिंद्यांचा, आणि ठरल्याप्रमाणे त्यांचा अध्यक्ष ते तिने आजच डिक्लेअर केलं होतं, परंतु आप्पाला निरोप पण होता, आप्पा ती दुपारी फोन लागला नाही, त्यामुळे गैरसमज झालेला आहे. त्यामुळे आप्पाची समजूत काढू आणि आप्पा गावचा आहे, आप्पा आमचा आहे, आप्पाची समजूत काढून आम्ही गावाबरोबर होते याच्यामध्ये.
ए मला अध्यक्ष
गैरसमज नेमकी काय झालं काय म्हणजे?
नाही नाही आप्पाचं म्हणणं बरोबर आहे का मागच्या वेळेस जे झालं आमच्या गावात दोन दुफळी झाली होती, ती दुफळीतून झालेला विषय होता.
हे ना
आज त्याच्यामुळे गावाची विषय बदनामी झाली त्याच्यामध्ये आणि त्याच्यात बदनामी झाली, पुन्हा गावाची बदनामी होऊ नये.
नाही नाही, खरं बोल, खरं बोल, खरं बोल, सोडू.
त्याच्यात आप्पा आमचा ज्येष्ठ नेता आहे, ज्येष्ठ आहे, नेता पण आहे आणि समजून आप्पाला आम्ही सगळे मिळून विषय क्लिअर करू की आम्ही सगळे संपूर्ण
आता हा जो बोलला ना मला विश्वास वाढवा, मी तुम्हाला बोलतो खरं बोल.
आणि गावाबरोबर आप्पा बरोबर राहील. आप्पाला आम्ही आप्पाचं परिवर्तन करू.
मला नाही पाहिजे मला अध्यक्षपदी आहे ते जाऊ तुम्ही सांगितलं होतं
अध्यक्षपदाचा विषय आप्पाला गावाबरोबर आम्ही राहील, आम्हाला एवढी गॅरंटी देतो.
नाही पाहिजे मला तुम्हाला गावावरून नाही राहायचं.
विषय आपण आता सांगितलेला आहे, शिंदे नको किंवा वारुळे नको, सर्व इतर आडनावाचे लोक आहेत शिर्डीमध्ये, सर्वांच्या चिठ्ठ्या टाकाव्या, जो अध्यक्ष होईल त्याला मान मिळावा
असंच ठरलेलं आहे. ह्या तीन चिठ्ठ्या जगतापांची, वारुळ्यांची, शिंदेची. त्यानंतर जे सत दोन हजार सत्तावीसला जी येईल त्यावेळेस संपूर्ण गायकवाड आसन, आरणे आसन, शेजूळ आसन, त्यानंतर जेवढे राहिलेले साईबाबा समकालीन लोक जे साईबाबांच्या आमच्या सहवासातले लोक आहे त्यांच्या सगळ्यांच्या चिठ्ठ्या काढायच्या. दरवर्षी एक चिठ्ठी काढायची,
नाही नाही, वारंवार कधी आले? यांच्या आधी आले का?
सगळ्यांच्या चिठ्ठ्या काढायच्या आणि प्रत्येकाला न्याय द्यायचा, गावाबरोबर त्याच्यामध्ये.
नाही, वारंवार यांच्या आधी आलेले का?
संजय आप्पा संजय आप्पांनी भूमिका मांडताना म्हटलं की शिंदेवर अन्याय झाला, मागच्या वेळेस शिंदेचं नाव निघालेलं होतं.
दरवेळेस रामनवमीच्या उत्सव काळामध्ये एक
शिंदे याच्या आधी नव्हती का?
शिंदे हे गावचे वतनदार होते, काल होते, आज आहे, उद्या पण राहणार आहे.
आणि मग
ठरल्याप्रमाणे शिंदेच्याच तिथे मिटिंग झाली आणि जी जी त्यांच्या गैर त्यांची जी गैरसमज झाला आहे ते गाव शंभर टक्के हे करतो आणि संजू आप्पाच्या नेतृत्वाखालीच आपण ही रामनवमी करू आपण त्या ह्याच्यामध्ये.
मग आमची काय लाड मारला हो आता आता चला तो
आपा, हा नंबर.
दरवेळेस राम रामनवमी
मला बोल
पण आहे आणि एक
काय
हम्म, काय नेमकं?
काय काय तुम्ही हे मिटवण्यासाठी आता तुमची भूमिका काय आहे?
दरवेळेस रामनवमीच्या काळात वाद होत असतो अध्यक्षपदावर.
आमची भूमिका जे गाव करीन ते गावाबरोबर राहायचं. मी गावाबरोबर आहे, संजू आप्पा पण गावाबरोबर राहील, एवढी शंभर टक्के.
आपांचा आरोप असा आहे की अनेकांना निरोप नव्हता, गाव नेमकं कोणाचं असं.
त्यांना चुकीचं मेसेज गेला नाही, गाव चूक त्यांना आपल्याला गैरसमज झाला आहे, गैर गैर आप्पाचा गैरसमज दूर करण्याची जबाबदारी आमची आहे, ते आम्ही करू, आम्हाला गॅरंटी.
माझं काय
म्हणजे तुम्हाला तुमच्या अं, बैठकीमध्ये चुक्या मान्य आहे का? कारण खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने मागच्या वर्षी
आता गाव मोठं होत गेलं, थोडेसे विषय थोडेसे होता जाता जाता त्या विषयावर आपण सगळे मिळून पडदा टाकून गाव पुढे चालायचं राहतं चालायचं राहतं.
आता बोल
त्याच्यात आपाची पण जबाबदारी आपण नेताच आमचं सांगतो ना, आणि आप्पा सगळ्यात पुढे राहील जे रामनवमी करायला आम्ही गॅरंटी देतो सांगतो ना, आम्हाला विश्वास आहे ना.
रामाई ओमनी द्यायची आता इथून पुढं तुम्हाला साईबाबा संस्था नाही करायची
एवढी मोठी बैठक झाली, शिर्डीचा महत्वाचा सण असतो रामनवमी उत्सवाचा, माध्यमांनाही बोलावण्यात आलं नाही, प्रसिद्धी माध्यमांना.
बस
नाही, आता याच्यानंतर जे आहे माध्यमांना नंतर पुढची मिटिंग आहे. आज आमचं जे जे मागची चिठ्ठी काढली होती त्याप्रमाणे आज आम्ही त्यांची जुन्या अध्यक्षांनी हिशोब द्यायचा होता, तो आज तिने हिशोब दिलेला आहे. जशी प्रथा चालत आली त्या प्रथेप्रमाणे प्रताप बाबा जगतापांनी आज तो हिशोब गावापुढे सादर केला आणि नवीन अध्यक्ष करतो
याच्या आधी
म्हणजे पहिल्या मीटिंग मध्ये तुम्ही अध्यक्ष पण निवडून टाका.
नाही, अध्यक्ष चिठ्ठी निघालेली त्यांची त्यांची चिठ्ठी निघालेली आहे म्हणून त्यांना सांगितलं की तुमचा विषय तुम्ही ठरवून घ्या जसं पुढच्या टायमाला.
तुम्हाला तुम्हाला काही
आणि त्यांचं अनुमोदन शिंदेनी दिलेलं आहे आणि त्या याच्यात पुढच्या टायमाला शिंदे सुद्धा एकत्र बसून त्यांचा अध्यक्ष परत देऊन टाकतील.
आता
त्यानंतर राहिलेले दोन हजार सत्तावीस ला पुन्हा जे आहे साईबाबा समकालीन आरणे असन, गायकवाड असन, आज तिथे मीटिंगमध्ये तीच विषय झाले.
नाही आम्हाला पाणी नाही आम्हाला कसं करायचं.
गायकवाडांनी सांगितलं बुवा ही चिठ्ठी आम्हाला आमच्या समोर निघाली नाही, परंतु त्यांनी पण मान्य केलं का बुवा गावांनी जर निर्णय घेतला असेल तर आपल्याला सगळ्यांना न्यायचं, गाय गाव सगळ्यांचं आहे.
नाही नाही आम्ही कोण जात
बनकर असन उद्या गायकवाड सगळ्यांना द्यायचं आहे ना, सगळ्यांना दिलं गेलं पाहिजे. या मताशी आपण पण आहे, आप्पा बी आमच्या मताशी सहमत आहे, सगळ्यांना चिठ्ठ्या दिल्या गेल्या पाहिजे.
मी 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 मान्य नाही मला.
सर आपण सांगताय आज तिथं हा आपण दोन मिनिटं दोन मिनिटं सर तुम्ही सर तुम्ही आज.
मला उडत तू आणतो, निष्कारण तू आणतो, वाकल्या चांगला तू आणतो.